शेती किती तुमची? काय करता की नाही तुम्ही? भात लावलं की नाही?
होय, लावलं.
लावतं ना?
हो.
मग ते तुमच्या गावात सध्या या योजनेचं काय वारं आहे की नाही? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आहे?
आहे आहे आहे, आमच्याकडे चालू आहे.
लोकांना आवडलंय?
हा, आवडलं आवडलं.
अच्छा, लोकांची गर्दी होते की आपली फॉर्म वगैरे भरले जातात तिथे?
हो. हा, गर्दी आहे, गर्दी आहे. हो हो, भरले.
कसं काय काय सिस्टीम काय फॉर्म भरायची?
सिस्टीम म्हणजे तिथे शाळा सोडलेल्याचा दाखला, रेशन कार्ड.
हां, तुम्ही स्वतः भरता की ते लोक भरतात?
ते लोक भरतात. अंगणवाडीचे शिक्षक बाई असतात ना, तेच भरतात सगळी माहिती आणि तेच ऑनलाईनवर सगळं तेच करतात.
हां, म्हणजे योजना चांगली, उपयोग होईल महिलांना.
हो, योजना चांगली आहे. उपयोग होईल होईल. हो हो हो.
1,500 रुपयात काय होताला?
1,500 नाही म्हटलं तरी अगदीच नाही तर एक महिन्यातला सिलेंडर किंवा लाईट बिल तरी ती भागू शकते एक महिला.
हां,
1,500 म्हटलं.
म्हणजे महिला वर्ग थोडक्यात खुश आहे.
खुश आहे महिला वर्ग सगळा खुश आहे.
आता 3-3 सिलेंडर पण मिळणार आहेत वर्षाला, ते पण भविष्यामध्ये ते पण आता त्याचे फॉर्म येतील, तेही भरून घ्या.
मग चांगलीच गोष्ट आहे. हां, म्हणजे अगदीच आधार नाही त्या महिलाला.
मुख्य केली कोणी माहिती ना, या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी.
चांगली गोष्ट आहे खरं.
हां, सर्व पाठीशी उभे राहा त्यांच्या साहेबांच्या.
ज्या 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 महिलेला महिन्याला 1,000 रुपये पण भेटत नाही, त्या महिलेला तर 1,500 रुपये महिन्याला भेटत आपला घरचा संसार पण ती व्यवस्थित करणार. लोकांचं काम करून त्यात ते बॅलन्स करून नाही म्हणजे सिलेंडर 800-900 रुपये सिलेंडर आहे, हां, लाईट बिल 500 रुपये येतात.
अगदी बरोबर,
मग ह्याच्यात 1,500 भेटलं तर लाईट बिल तरी भागला, सिलेंडर भागला, सगळाच भागला त्याच्यात.
बरोबर, अगदी बरोबर. हां, याच हेतूने ही योजना सुरू केलेली आहे.
आणि इथे आणि मेन काय, इथे आपण शेती करतो, शेतीचा भात तर इथे आहे, पण बाकीचं सगळं आहे. पण मेन म्हणजे काय, लाईट बिल आणि सिलेंडर.
औषध पाण्याला उपयोग होईल.
पुढं किंवा औषध पाण्याला 200 रुपये बुतले उरतात, तरी पण ते औषध पाण्याच्या ठिकाणी तरी का होतील ते पैसे.
येस, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ते पटलं, याचा उपयोग होईल.
एक मला पटलं, आम्हाला पटलं.
वा, शाबास.